आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
भंगार गोळा करा, भंगारमध्ये साखर विका, केसावर फुगे विका, केसावर फुगे विका आणि आणि
पाथर्डी पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात आम नागरिक रस्त्यावर. आपण पाहत आहात स्वराज लाईव्ह आणि एक नजर आता पाथर्डी तालुक्यात चाललंय तरी काय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी स्थिती सध्या पाथर्डी तालुक्यातील जनतेची झाली असून समस्या काही संपता संपेना अशी गत सध्या चालू असल्याने या बातमीवर आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी प्रकाश झोत टाकला आहे. पाथर्डी पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचार, लाचखोरी आणि दादागिरी या विरोधात सामाजिक युवा प्रतिष्ठान व आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी धडक आंदोलन करत संपूर्ण प्रशासनाला हादरवून सोडले. यावेळी गटविकास अधिकाऱ्यांना दक्षिणा म्हणून दारूच्या बाटल्या, साडी, चोळी, बांगड्या या वस्तू भेट देत विविध शासकीय योजनांमध्ये लाच मागणी, रेट कार्ड उघड करून निषेध नोंदविला. विशेषतः पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रानमळा यांनी मागील महिन्यात दारूच्या नशेत असताना कार्यकर्त्यांना शिवीगाळ करत अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे त्यांचे तात्काळ निलंबन करा अशी जोरदार मागणी केली आहे. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व अक्षय लक्ष्मण फुंदे, आम आदमीचे किसन आव्हाड, प्राध्यापक सुनील पाखरे सर, संकेत बर्गे, बनशी धाकतोडे, सचिन फुंदे, रामभाऊ फुंदे, खंडू फुंदे, शुभम फुंडे, अशोक बडे, अजिनाथ केदार, अविनाश दहिफळे, ओमकार फुंदे, तुकाराम फुंदे, गणेश अक्षय, तुषार ओम फुंदे उपस्थित होते. दहा दिवसात अहवाल प्राप्त झाल्यानंतर आवश्यक ती प्रशासकीय कारवाई केली जाईल हे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित केले. या आंदोलनात police head constable Annasaheb Pawar, गुप्तवार्ताचे नागेश वाघ, पोलीस कॉन्स्टेबल आसाराम बटोळे यांनी मध्यस्थी करत कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही व योग्य ती काळजी घेत आंदोलन हाताळले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय शिवगजे, अहिल्यानगर.
ज्यांचं नाव बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज असं आहे, प्रत्यक्षात शिवाजी महाराजांचं कुठलंही कार्य त्यांच्या हातून होत नाही. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. संप्रदायामध्ये ढोक महाराज नावाचा एक महाराज आहे, मोठी सुपारी आणि गोड बोलायचं आणि काही सांगायचं नाही, अशीच अवस्था या बिडवणे चाललेली आहे.
प्रमोशनने बीडीओ झालेल्या माणसाला सुरुवातीला काय होते माहित नाही, परंतु पंचायत समितीचा अत्यंत भ्रष्ट कारभार झालेला असताना या कारभारामध्ये मी वेळोवेळी तक्रारी केल्या, निवेदन केले. राज्य विधिमंडळाचं आज अधिवेशन चालू आहे, त्या ठिकाणी लक्षवेधी मांडण्याची वेळ आलेली आहे. पोट भरण्यासाठी तुम्ही कामगार म्हणून शासनाच्या निर्मितीमधून काम करत असताना जर कर्तव्यात कुसूर करीत असताना लोकांसाठी असलेल्या या कार्यालयामध्ये जर तुम्ही लोकांचे प्रश्न पार पाडत नसताल तर खुर्चीवर राहण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही. जर या ठिकाणी बसून तुम्ही मेंदू चालवित असताल तर मी मनगट चाललेल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याच तुम्हाला निर्वाणीचा इशारा देतो. बाद झाला तुमचं ढोक महाराजांनी बोलायचं. आम्हालाही काही गोष्टी कळत्यात. आज मी मीडिया समोर जाहीर सांगतो, आम्ही शासनाला अफिडेव्हिट दिलेल्या औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये चळवळीत का मणीच्या तमाशामध्ये जर पैसे उधळत असेल तर ते पैसे कशाचे आहेत याची चौकशी मी पोलिसामार्फत लावणार आहे. घरकुलचे दहा दहा हजाराचे रेट आहेत, गाय गोठ्याचे रेट पाच हजाराचे आहेत, विहिरीचे रेट पंचवीस हजाराचे आहेत, शिलाई मशीनचे रेट दहा दोन हजाराचे आहेत, इतर किरकोळ अवजाराचे रेट त्या ठिकाणी ठरलेले आहेत. अरे पैसा जातो कुठं? याद राखा, रामाच्या बापाने पाप केलं होतं श्रावण बाळ मारण्याचं, तर तो पुत्र पुत्र करीत मेला होता. शासनाने तुम्हाला सातवा आठवा आयोग देऊन या ठिकाणी तुम्हाला भरगच्च पगार दिलेले आहेत. अरे कशासाठी गोरगरिबाचे मलिदे खाता? फुटून निघता आणि तुम्हाला रगत पित्या फुटत्यात, तुमच्या अंगावर वारा जाईन, याद राखा. मला तुम्हाला तळतळाट आहे. आणि मी एवढाही सांगतो, भविष्यात नीती तुमच्यावर कोपन. जर या ऊसतोड मजुरांच्या भटक्याच्या पंढरीतील अज्ञान लोकांच्या जीविताशी तुम्ही खेळताल तर माझा तुम्हाला शाप आहे. मी सिद्ध पुरुष ब्रह्मचारी आहे, तुमचं वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. तळतळायला लावू नका. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत या ठिकाणी. काय समजिता स्वतःला? कुठंतरी सुधारणा करा आणि दोन दिवसाच्या आतमध्ये तात्काळ एक समिती स्थापन करा आणि कारभारात बदल करा. लोकांचे घेतलेले सगळे पैसे परत करा आणि शासन धोरणाप्रमाणे नागरिक सुविधा द्या. सगळे प्रस्ताव सोडा. तुमचे कॉल डिटेल आमच्याकडे आहेत, तुमच्या खात्याकडून पैसे टाकले ते आमच्याकडे. तुम्ही अरे इथं सामान्य माणूस वडापाव खातो, तुम्हाला दहा हजार देतो आणि तुम्ही रामरुचीमध्ये जाऊन दोनशे रुपयाचा राईस प्लेट खाता. हरामखोरांनो, लाजा वाटल्या पाहिजेत. लोकांच्या जीवावर तुम्हाला तुमच्या आईबापांनी काढलेलं आहे का? तुमचे आईबाप जर काही पुण्यावर होते म्हणून तुम्हाला नोकऱ्या लागल्या आणि त्याची परतफेड अशी करता का? समदृष्टी ठेवून काम करा. अंगावर धावून येण्याचा अर्थ काय? या ठिकाणी आलेल्या निवेदकावर अंगावर धावून जाणे म्हणजे त्याला घाबरी नाही, त्याची सुद्धा आम्ही फिर्याद दाखल करतो. एखाद्या निवेदन घेऊन आलेल्या माणसाला जर तुम्ही मस्तावलपणे तो कोण रानमाळ धाबा का कोण येतो अधिकारी, मला त्याचं नाव माहित नाही, तो जर या ठिकाणी कर्मचाऱ्यावर धावत असेल तर कसली मस्ती आली? काय नियंत्रण आहे तुमचं कर्मचाऱ्यावरती?
कशासाठी प्रमोशन घेतलं? त्याच्यापेक्षा संन्यास घ्या आणि मीडियात काम करा. चांगला चेहरा आहे, इन केलेली आहे, मीडियामध्ये काम करा, तिकडे पोटभर पॅकेज मिळतील आणि खुश राहताल. कशासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या समृद्ध महाराष्ट्राचं जे स्वप्न पाहिलं होतं, पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्राची ओळख अख्ख्या विश्वाला झालेली आहे आणि त्या पंचायत समितीला गणित गोत्र करता, या पंचायत समितीचं पावित्र्य नष्ट करता. अरे कशासाठी नोकऱ्या करता तुम्ही? ग्रामसेवक स्वतः ठेकेदार झालेले आहेत, त्यांना चिचाचा पाला मोजायचा ठेका द्या, चिचो काही का आकडे जोडा. ही सगळी पद्धत या ठिकाणी कुठेतरी थांबली पाहिजे. अन्यथा जर नाही मेंदू चालत असेल तर माझ्या आत बसायची तयारी आहे, मी मनगट चालीन.